आता मनसेचे इंजिन जाणार आणि मान्यताही रद्द होणार का? महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा मिळाली नाही. माहीम विधानसभा मतदारसंघातून त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांचाही पराभव झाला. आता निवडणूक आयोग यांच्या पक्षाची मान्यता आणि निवडणूक चिन्हही गाठवू शकते, अशी माहिती सध्या दिली जात आहे. त्यामुळे हा राज ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातो. निवडणूक आयोगाने एखाद्याला राजकीय पक्ष म्हणून मान्यता देण्याचं आणि त्यासाठी निवडणूक चिन्ह राखून ठेवण्याचं काही निकष आहेत. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एखाद्या पक्षाचा आमदार निवडून आला आणि त्याला एकूण मतापैकी 8% मते मिळाली तर त्याची ओळख कायम राहते. जर दोन आमदार निवडून आले आणि त्यांना एकूण मताच्या 6% मते मिळाली, जर तीन आमदारांना एकूण मताच्या 3% मते मिळाली तरच निवडणूक आयोगाच्या अटी पूर्ण होतात आणि पक्षाची मान्यता कायम राहते. दरम्यान निवडणूक आयोगाचे नियम अटीची पूर्तता न केल्यास मान्यता रद्द केली जाऊ शकते. या निवडणुकीत मनसेला केवळ 1.8% मते मिळाली असून एकही जागा मिळाली नाही. त्यामुळे आता निवडणूक आयोग त्यांना नोटीस पाठवून मान्यता रद्द करू शकतो, असा अंदाज राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालानंतर राज ठाकरे यांनी आपले मत मांडलं होतं. त्यावेळी त्यांनी अविश्वसनीय, सध्या एवढंच या अवघ्या तीन शब्दात आपले मत मांडले. निकालानंतर राज ठाकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून पहिली प्रतिक्रिया दिली आणि मनसेचे विधानसभेला 128 जागा लढवल्या होत्या. मनसेने विधानसभेला 128 जागा लढवल्या होत्या, मात्र त्यापैकी एकही जागा जिंकू शकली नाही. मनसेला रेल्वे इंजिन निवडणूक चिन्हही मिळणार नाही. त्यांना पुढील निवडणुकीत मोकळे असणाऱ्या निवडणूक चिन्हापैकी एक निवडावं लागेल, पण त्यामुळे पक्षाच्या नावावर परिणाम होणार नाही.